रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची सुरुवात ही क्लिनिंगपासूनच, कारण की आता श्रावण महिना सुरू झाला आहे, अगदी एक आठवडा राहिला आहे. त्याआधी आपली बऱ्यापैकी साफसफाई आपण करतोच. तर श्रावण महिन्यात मी काही एवढी डीपली क्लिनिंग करत नाही, जी नॉर्मल असते तीच क्लिनिंग करते. आता किचनचंसुद्धा मी नॉर्मल क्लिनिंग केलं. आता हॉलचं म्हणजे बेसिक म्हणजे जाळ्या किंवा कुठं काय धूळ पडली असेल, जे डेकोरेशनच्या ज्या वस्तू आहेत त्या क्लीन करणं ही कामं करत असते. पण जाळ्या तर सांगते शक्यतो पंधरा दिवसांनी जेवढं लक्ष ठेवायचं, कारण जेवढ्या तुम्ही जाळ्या का काढाल तेवढी आपली निगेटिव्हिटी जात असते आपल्या घरातून. तर ह्या गोष्टीचं नेहमी लक्षात ठेवायचं. आता ही जाळ्या पण काढायच्या होत्या मला आणि फॅनसुद्धा पुसायचे होते, त्यामुळं आणि त्यात श्रावणसुद्धा आला आहे, त्या म्हटलं चला. तर इथे मी हॉलची क्लिनिंग करते. काल बऱ्यापैकी किचन सर्व आवरून झालं माझं, फक्त फ्रीज मोठा मोठा पुसायचा राहिला आहे, तो म्हणला करता येईल, कारण की डीपली तर माझं गेल्या महिन्यातच झालं होतं. आता ही महिन्याची क्लिनिंग आणि त्यात आपला सणवार सुरू झाले, तर तर श्रावण पुढच्या दोन आठवड्यांनी आहे वाटतं, एकोणतीस का काहीतरी सोमवारी. तर त्याच्या आधी म्हटलं हळूहळू सुरुवात करावी, कारण की आपण एकदा साफसफाईला घेतलं की हॉललाच मला दोन ते तीन दिवस जातात, कारण की सगळ्या वस्तू काढणं, पुन्हा जागच्या जागी आणि पुन्हा क्लीन करणं खूप वेळ जातो आणि त्यात घरची कामंसुद्धा खूप असतात. तर इथे बऱ्यापैकी मी जाळ्या काढल्या. बाथरूमचा जो हा पॅसेज आहे तिथलीसुद्धा, इथं तर खूप जाळ्या होतात, म्हणजे अंधार असतो आणि मग काय माहिती, पण विशेष आहे बाकी हॉलमध्ये जिथं लाईट कंटिन्यू चालू असते ना तिथं जाळ्या होतातच. तर ह्या बल्बवरसुद्धा होत्या. आता बल्ब काही मी काढत नाही, जेव्हा त्यांना टाईम भेटतो तेव्हा ते क्लीन करत असतात हे बल्ब. तर इथे माझी बऱ्यापैकी क्लिनिंग झाली, म्हणजे जाळ्या काढून झाल्या आणि आता पुसायचं बाकी होतं. आणि एवढी काय जाळ्या नाही, कारण की तुम्ही एक गोष्ट नेहमी मार्क करा, जेव्हा आपण जाळ्या काढतो ना ते एक चांगलं असतं, एक निगेटिव्हिटी असते त्याच्यामध्ये. आणि काहीतरी ब जेव्हा जर आपण जाळ्या नाही काढल्या तर आपल्या घरामध्ये सुद्धा असं हॅप्पी वातावरण नसतं, फ्रेश वातावरण राहतं. तुम्ही नेहमी मार्क करा, कुठे जरी छोटी जरी जाळी असली ना तर ती पुन्हा पहिल्यांदा काढा आणि मग बाकीची कामं करा, त्यातून खरंच निगेटिव्हिटी निघून जाते. तर इथे फॅनसुद्धा पुसले आणि हा फॅन तर खूप डिफिकल्ट आहे म्हणजे पुसायला, पूर्ण असं पाच पत्ता क पाती आहेत त्याला, पण पुसायला खूप अवघड आहे. तर बेडरूमच्या पण जाळ्या काढून घेतल्या त्यातल्या त्यात, कारण की मग बेडशीट हे सर्व चेंज करावं लागतं. बाहेरचा पॅसेज एकदा घेतलं की सर्व जाळ्यांचं काम एकाच दिवशी करून घेते मी, म्हणजे एक दिवस फक्त जाळ्या काढण्यासाठी, फॅन पुसण्यासाठी असतो. तर बाहेरचा पॅसेजसुद्धा व्यवस्थित पुस झाडून घेतला मी जाळ्या काढून. त्यानंतर हा जो माझा फेवरेट कॉर्नर आहे, जो मला जास्त आवडतो, तिथं माझी विठ्ठल रुक्मिणी आईसाहेब आणि पांडुरंगाची मूर्ती आहे. तर त्याचं मी हे ग्रास घेतली होती, पण त्याचं वेगळंच काहीतरी होत चाललं आहे, त्याचं ब्लॅक ब्लॅक पडत चाललं आहे. तर म्हणलं आता हे जर कंटिन्यू असं पडत राहिलं तर खाली माझ्या वस्तू आहेत त्या जर खराब झाल्या, मग कपडे ठेवलेत मी त्याच्याखाली, तर म्हणलं ते क्लीन करावं. तर त्याच्या आधी म्हटलं एक कापड ठेवा आणि मग ती ग्रास ठेवावी त्याच्यावरती, म्हणजे जेणेकरून जे काही पडेल ते त्याच्यावर पडेल. तर अशा प्रकारे मी ग्रास त्याच्या खाली ठेवलं, ग्रासच्या खाली कपडा ठेवला आणि मग वस्तू ठेवल्या. जरा बरं वाटलं, कारण की खूपच ते काळं पडत होतं. त्याच्या जे ग्रास चिटकवले ते ते ब्लॅक ब्लॅक सगळं पडत होतं. आणि हे आरूचे माझ्या टेडी आणि बाहुली लहानपणापासून, जे आता टेडी गिफ्ट भेटले, बाहुली जेव्हा एक वर्षाची होती तेव्हाचं. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशीची ही गोष्ट आहे, कारण की त्या दिवशी मी तेवढंच केलं, कारण की तब्येत पण थोडी बिघडली होती माझी. आणि मग दुसऱ्या दिवशी ही क्लिनिंग केली मी. जे आपलं फर्निचर आहे टी व्ही युनिटचं इथलं, तर त्यातले सगळे डेकोरेशनच्या वस्तू, ज्या बावल्या, ट्रीज जे आहे ते सर्व घेतलं आणि धुवून काढलं डिशवॉशच्या फेस हे करून, आणि मग क्लिनिंगला घेतली. तर इथेसुद्धा स्प्रेच्या साह्यानेच मी पुसून घेते. एकदा मग जेवढी धूळ काढता येईल तेवढ्या सुक्या कपड्याने पुसून घेते आणि मग ओलसर कपड्याने पुसून घेते, म्हणजे ते डाग राहत नाहीत. ही गोष्ट नेहमी कॉमन लक्षात ठेवा, कारण की आहे ना, जर तुम्ही डायरेक्टली पुसाय गेलात तर जी काही धूळ असेल ती त्या कपड्याला लागते आणि तीच पूर्ण त्या फर्निचरला लागते आणि मग एक त्या फर्निचरचा कलरसुद्धा चेंज होतो. तर एक गोष्ट नेहमी माग करा की सुक्या कपड्याने आधी पूर्ण फर्निचर पुसून घ्या आणि मग स्प्रे करा, कारण की मग छान दिसतं. आणि ओलसरपणाने जर पुसाय गेला तर ते डाग तसेच राहतात त्या धुळीचे. आपल्याला वाटतं की धूळ नाही, पण खूप अशी धूळ असते. आणि जेवढी क्लिनिंग कराल ना तेवढं सोपं. आता हे आमचं मी वरती कं सारखी सारखीच पुसत नाही, महिन्यानी पंधरा दिवसांनी पुसते. आणि रोजचं मात्र जे माझ्या डेकोरेशनच्या वस्तू आहेत त्या मात्र जागच्या जागी हलवून तिथल्या जेवढा हात जाईल तेवढं क्लीन करते. रोजच्या रोज एवढी क्लिनिंग करत नाही, ही पंधरा दिवसांनी महिन्याने म्हटलं तरी चालेल. तर आता ही मी जवळजवळ महिन्याने उभी राहिले तर बऱ्यापैकी धूळ आहेच खूपच, कारण की मध्ये पाऊस जास्त होता आणि पुन्हा ऊन पडलं, त्या वातावरणामध्ये बऱ्यापैकी वारा हे ते जास्तच होतं आणि पुन्हा एकदा धूळ बसलीच. तर आता हे पुन्हा एकदा पुसून घेते आणि कुठे असं जागा नाही की तिथे धूळ जाणार नाही. कुठेही तुम्ही काही म्हणा, पण जिथं बघावं तिथं धूळ असतेच. तर इथे मी पटपट पुसून घेतलं. इथे आरू माझी थोडीशी व्हिडिओ कॅमेरा पकडत होती, कारण की तिला म्हणलं जास्त नको, थोडंसंच घे, कारण की पुन्हा कॅमेरा सेट करा हे ते करा म्हणलं, त्यापेक्षा तूच पकड. तर तिने थोडीशी हेल्प केली. त्यानंतर इथे बटणंसुद्धा पुसून घेतली मी, कारण की ही बटणं तर रोजचं हात आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता अगदी स्वच्छ मस्त व्हाईट जसे काही नवीनच आहेत. जर हे रोजच्या रोज आमची कामं असतात, त्यामुळे मला क्लिनिंग करायला जास्त वेळ लागला नाही. आणि त्यानंतर ह्या चेअर, टेबल्स, स्टूल हे सर्व गोष्टी पुसून घेतल्या, कारण की ह्या नॉर्मल सुक्या कपड्याने रोजच्या रोज पुसते. आज म्हटलं ओलसर कपड्याने छान पुसून घेऊ. आणि हे सागवानचं आहे, त्यामुळं सागवान तुम्ही जेवढं पुसाल, जेवढं छान ठेवाल तेवढं अजून चमकतं. रिझल्ट तुमच्यासमोर आहे, पुसल्यावरती तुम्ही पाहू शकता असं मस्त चमकतंसुद्धा. त्याची फिनिशिंग म्हणजे ती जी असेल तेवढीच, त्याला अजून शाईन करू शकत नाही. फक्त त्याला एक कलर जिंक असतो तोच मारतात, पण इथे पुसल्यावरतीच आताच जस्ट वर्ष झालं ह्या गोष्टी करून आम्ही फर्निचरचं, सागवानचं सर्व गोष्टी आहेत, लाकूड, चेअर, टेबल आणि एक स्टूल आहे मोठा, तो तो पण पाहता येईल तुम्हाला. तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित क्लीन करून घेते मी पंधरा दिवसांनी, महिन्यानी. आणि आता घेतलीच क्लिनिंग करायला की मग आपण मागे भरत नाही, ती पूर्णच करून टाकतो. तर इथे मीही तसंच केलं, अगदी डीपली पुसून घेतल्या, कारण की सहसा आपण सारखं त्या गोष्टीकडं नाही हे करत, पुढचं जेवढं असेल तेवढं क्लीन करतो. डीपली क्लिनिंग रोजच्या रोज आपल्याकडून होत नाही. तर आज पूर्ण डीपली क्लिनिंग केली मी, खालून सर्व चेअर पलटी केल्या आणि मग मागच्या साईडनीसुद्धा पुसून घेतल्या, कारण की थोड्याफार बारीक सारीक जाळ्या होतातच, तुम्ही मार्क करा नेहमी. तर त्या सर्व झाडून पुसून मग व्यवस्थित पुसून घेतलं. देवाऱ्याच्या बा समोरची बाजू आहे, हे सुद्धा सागवानाचंच आहे, पूर्ण द मंदिरच माझं सागवानाचं आहे, त्यामुळे ते सुद्धा पुसून घेतलं आणि असे मस्त असं दिसतंय पुसल्यावरती. आणि त्यानंतर हा मोठा स्टूल जो आहे माझा चढण्यासाठी तोही क्लीन केला. तो त्याची जागा इथंच आहे हॉलमध्येच, कारण की दुसरीकडे जागा त्याला अजून नाही आहे, त्यामुळे तो सध्या मी हॉलमध्येच ठेवला आहे. आणि बारीक बारीक तुम्हाला धूळ दिसतच असेल, ते बघा बऱ्यापैकी धूळ येतेच आपल्या. आणि ह्या गोष्ट सागवानच्या वस्तूला पटकन लांबून दिसत नाही, पण जेव्हा आपण जवळून जाऊ ना तेव्हा क्लिअरली दिसत असतं. तर अशा प्रकारे माझी क्लिनिंग चालू आहे सुरुवात. आणि नेक्स्ट पार्ट तुम्हाला नक्कीच येईल पुढं की मी काय दाखवणार आहे हॉलचंच, आणि नंतर मग मी एक हॉल टूर नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे पार्ट वनमध्येच मी माझी थोडीफार साफसफाई क्लिनिंगची दाखवली हॉलची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल माझ्या क्लिनिंगचा, आणि काही अजून माझ्याकडून व्हिडिओ आवडत पाहायचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.